Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा स्टील अँड फर्निचर सेंटर, सलगरे. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
बेडग-मंगसुळी मार्गावर 7 लाखांची सुगंधी तंबाखू जप्त. मिरज तालुक्यातील बेडग येथील बेडग-मंगसुळी मार्गावर 6,96,960 रुपयांची सुगंधी तंबाखू तसेच 6,50,000 रुपयांची MH 14 LX 1366 या क्रमांकाची महिंद्रा बोलेरो असा एकूण 13,46,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. बाहुबली सुकुमार चौगुले, वयवर्ष 33, राहणार तिळवणी, तालुका हातकणंगले याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. बेडग मंगसुळी रोडवर बेकायदा सुगंधी तंबाखू महिंद्रा पिकअप गाडीतून येत असल्याची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून बोलेरो पिकअप गाडीला थांबविले. गाडीची झडती घेतल्यानंतर गाडीमध्ये सुगंधी तंबाखू आढळून आली. पोलिसांनी सर्व सुगंधी तंबाखू जप्त केली. 6,96,960 रुपयांची सुगंधी तंबाखू तसेच 6,50,000 रुपयांची महिंद्रा बोलेरो गाडी असा एकूण 13,46,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी चौगुले याच्यावर मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.